तूर पिकाचं फुल बसत असताना नियमित निरीक्षण घेऊन आवश्यकतेनुसार कीड व रोगाचं एकीकृत व्यवस्थापन करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि शेतकरी बंधूंनो, याकडे जर दुर्लक्ष झालं तर कीड रोगामुळे तसेच वातावरणातील बदलामुळे तूर पिकाचं मोठं नुकसान सुद्धा होऊ शकतं. आणि त्यासाठी माझी विनंती आहे की आपल्या मोबाईलमध्ये जर महाविस्तार हे ॲप आपण डाउनलोड केलं नसेल तर आताच करा, कारण या ॲपमुळे आपल्याला योग्य वेळी योग्य सल्ला मिळू शकतो. शेतकरी बंधूंनो, तुरीला शेंगा लागायला सुरुवात झाली म्हणजे पंचवीस टक्के किंवा त्यापेक्षा जर शेंगा धरल्या असतील तर अशा अवस्थेत आपल्याकडे जर पाणी देण्याची व्यवस्था असेल तर मी म्हणेल अवश्य पाणी द्या. परंतु हे पाणी देण्यासाठी तुरीच्या खोडाजवळ चर तयार करायचे नाहीत, तसंच खोडाजवळ पाणी सुद्धा आपल्याला द्यायचं नाहीये. तर पाणी देण्यासाठी तुरीच्या दोन ओळीमध्ये मधोमध एक चर काढून पाणी देऊ शकता. तुरीला पाणी देताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे तुरीला गव्हासारखं भरपूर पाणी द्यायचं नाहीये. काही शेतकरी तुरीच्या ओळीमध्ये हलकी वाही करतात, पण ती करताना सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की तुरीच्या मुळ्या तुटायला नको, अन्यथा आपल्याला दिसेल फुलगड होऊ शकते आणि हे आपल्याला माहीत सुद्धा पडत नाही. म्हणजे एकीकडे खर्च करून आपण उत्पादन कमी करत असतो. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण जर वाही केली नसेल तर काही हरकत नाही. पाणी देण्यासाठी तुम्ही स्प्रिंकलरच्या पाईपचा उपयोग करू शकता. म्हणजे ओळी परत आपल्याला काय करायचं तर स्प्रिंकलरचे पाईप अंतरायचे, एका मागे एक लावायचे आणि शेवटून एक एक पाईप काढत पुढच्या ओळीमध्ये ठेवायचं. बघा या पद्धतीनं कशा प्रकारे प्रगतशील शेतकरी पाणी देतात. शेतकरी बंधूंनो, तुरीची पांढरी मुळं तुरीपासून दूर असतात, म्हणजे दोन ओळीच्या मधोमध ती आलेले असतात आणि त्यामुळे त्या तुरीला पाण्याची आवश्यकता कुठं असते तर जिथे ही पांढरी मुळं आहेत. इतर ठिकाणी जमीन ओली करून फारसा फायदा होत नाही. आणि अशा प्रकारे स्प्रिंकलरच्या पाईपना जर आपण पाणी देतो म्हटलं तर कमी पाण्यात कमी वेळेत योग्य पाणी देणं शक्य आहे. तसंच हे पाणी आपण खोडाच्या थोडं दूर देत असल्यामुळे फायटोप्थोरामुळे जो मररोग होतो त्याचा सुद्धा प्रादुर्भाव कमी होतो. आता आपल्याला पाण्याबाबत समजलं असेल तर तुरीवरच्या कीड रोगाबाबत आपण बोलू. ह्या स्थितीमध्ये तुरीवर हिरवी हेलवाती अळी, पाने गुंडाळणारी अळी, पाने खाणारी अळी सोबतच पिसारी पतंगचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि त्यासाठी महत्त्वाचं काय तर आपल्या शेतामध्ये नियमित निरीक्षण घेणं. इतर लोक फवारणी करतात म्हणून आपण जर फवारणी करणार तर आपला खर्च वाया जाईल. सो आतापर्यंत आपली एक किंवा दोन फवारणी झाली असेल किंवा काही शेतकऱ्यांनी एकही फवारणी केली नसेल तरी परंतु आता नियमित निरीक्षणे घ्या. या अवस्थेत तरी निरीक्षणामध्ये जर ही कीड मोठ्या प्रमाणात आढळून आली म्हणजे आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या वर आहे तरच त्या ठिकाणी आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करायची. आणि मग ही निरीक्षण घेण्यासाठी आपण फेरोमोन सापळ्याचा उपयोग करू शकतोय. त्यासाठी एकरी पाच आपल्याला फेरोमोन सापळे लावायचे.
आणि त्यामध्ये हिरवी जी अळी आहे आपली हेलियाथिस, तर ती हिरवी अळी दिवसाला दोन पतंग जर आपल्याला त्यामध्ये आढळून आले तर आपल्याला फवारणी करायची आवश्यकता आहे असं आपण समजावं. पण त्यापेक्षा जर कमी असेल तर काही आवश्यकता नाही आहे. तसेच ही कीड कमी राहावी यासाठी आपण आपल्या शेतामध्ये पक्षी थांबे सुद्धा लावायचे आणि त्याची संख्या एकरी आठ ते दहा ठेवायची. सोबतच जैविक कीटकनाशक जसं एच एन पी सुद्धा आपण फवारू शकता, ज्याचं प्रमाण आपल्याला दहा मिली प्रति दहा लिटर पाणी वापरायचं आहे. शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला आवश्यकताच पडली म्हणजे आर्थिक नुकसान पातळीच्या वर जर ही कीड गेली तर आपण मग रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करू शकता. आणि त्यासाठी मग इमॅमेक्टिन बेन्झोएट पाच टक्के तीन ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी किंवा स्पिनोसॅट पंचेचाळीस एस सी दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी किंवा थायोडिकार्ब पंच्याहत्तर डब्ल्यू पी दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी. परंतु आपण जर पॉवर स्प्रेने फवारणी करत असाल तर हे प्रमाण आपल्याला तिप्पट करायचं आहे, कारण पॉवर स्प्रेने जेव्हा आपण फवारणी करतो ना तर आपल्याला पाणी कमी लागतं. तसंच तुरीवर फवारणी करताना कीटकनाशक आलटून पालटून आपल्याला वापरायचं आहे आणि ज्यामुळे किडीमध्ये प्रतिकार शक्ती निर्माण होणार नाही. शेतकरी बंधूंनो, तूर पिकावर काही रोग सुद्धा येतात, जसे फ्युजारियम मर आहे, खोडावरील फायटोप्थोरा आहे, सेंडेकरपा आहे, पानावरील ठिपके आहे, भुरी रोग आहे इत्यादीमुळे सुद्धा उत्पादनामध्ये घट येऊ शकते. बऱ्याच लोकांना किडींची ओळख असते परंतु रोगांची मात्र ओळख नसते. त्यामुळे आपल्याला ह्या रोगाविषयी सुद्धा माहिती असायला पाहिजे. आणि म्हणून मी मगा सुद्धा सांगितलं होतं की आपल्या मोबाईलमध्ये जर महाविस्तार हे ॲप नसेल ना तर आता डाउनलोड करा, ही सगळी माहिती त्यामध्ये मिळते. या फ्युजारियम मरमध्ये झाडाची मुळे कुजतात, पाने पण वाढतात. दुसरा जो खोडावरील फायटोप्थोरा आहे हा ड्रेसलरा बुरशीमुळे होतो, ज्यामुळे खोडावर तपकिरी चट्टे पडतात आणि त्यानंतर कालांतराने त्या ठिकाणी गाठी तयार होतात आणि ह्याचा प्रसार जमिनीद्वारा होतोय. विशेषतः जेव्हा आपण खोडाजवळ पाणी देतो ना तर त्यावेळेस याचा प्रसार होतो. म्हणजे झाडाच्या खोडाजवळ पाणी दिलं तर हा रोग पसरण्याची दाट शक्यता असते. इव्हन शेंगा लागलेल्या असताना सुद्धा आठ दिवसात संपूर्ण झाड हो त्याचं नव्हतं होतं, म्हणजे संपूर्ण वाळलेलं दिसतं. म्हणजे हातात आलेलं पीक, शेंगा लागलेल्या आहेत, पकलेलं आहे आणि झाड मात्र वाढलं. आणि याची लागण मोठ्या प्रमाणात झाली तर मात्र संपूर्ण पीक हातचं जातं. तसेच बदलत्या हवामानात जेव्हा धुकं पडतं तेव्हा भुरी किंवा पानावरील ठिपके हा रोग येऊन त्यामुळे सुद्धा फुलगळ पानगळ त्या ठिकाणी होते. त्यामुळे नियमित निरीक्षण घेऊन आवश्यक त्यावेळी शिफारशीत बुरशीनाशकाची फवारणी करणं सुद्धा आवश्यक आहे. जसं तुम्ही कीटकनाशकाची फवारणी करताय आणि आवश्यकता जर आपल्याला भासत असेल, आपल्या पिकावर रोग आला तर आपण काही बुरशीनाशक आहेत रिकमेंडेड ते सुद्धा फवारू शकतो. आणि ज्यामध्ये कार्बेन्डाझिम पन्नास डब्ल्यू पी दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी फवारायचं आहे. नंतर हेक्झाकोनाझोल पाच ई सी वीस मिली प्रति दहा लिटर पाणी किंवा प्रोपिकोनॅझोल पंचवीस सी सी दहा मिली दहा लिटर पाण्यामध्ये फवारणी करायची आहे किंवा व्हॅलिडेमायसिन थ्री एल पंचवीस मिली दहा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची. तसेच फवारणी करताना जसं कीटकनाशकाच्या आपण आलटून पालटून फवारण्या केल्या त्याचप्रमाणे आपल्याला बुरशीनाशकाच्या सुद्धा आलटून पालटून फवारण्या करायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फायटोप्थोराचं वेळेत नियंत्रण होण्यासाठी तसेच ती येऊ नये म्हणून खोडाजवळ पाणी देऊ नये. तसेच खोडावर तपकिरी चट्टे आढळल्यास त्या ठिकाणी म्हणजे त्या खोडाला रिडोमिल म्हणजे मेटॅलॅक्झिल आणि मॅन्कोजेब याचं तीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला फवारणी करायची आहे. आणि जास्त प्रमाण झालं तर मी म्हणेल की खोडाभोवती इवन ते खोडावर जर आपल्याला काही सिमटम्स आढळले म्हणजे गाठी जर तयार झाल्या तर तिथं सुद्धा आपल्याला ड्रेंचिंग करायचं आहे खोडावर. त्याचप्रमाणे जैविक किंवा अजैविक ताणामुळे तुरीमध्ये फुलगळ होण्याची दाट शक्यता असते आणि त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, बोरॉन वीस ग्रॅम प्लस सूक्ष्म मूलद्रव्य वीस ग्रॅम अधिक झिरो बावन्न चौतीस वीस ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये फवारणी करायची. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.